ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार नमस्कार शिवभक्त हो. तर महाशिवरात्री येत आहे, लवकरच महाशिवरात्री येत आहे. या महिन्यामध्येच म्हणजे फेब्रुवारीमध्ये 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री येत आहे आणि ही महाशिवरात्री उत्सव खूप मोठा सोहळा असतो, हा आपल्या सर्वांना माहीत आहे. या दिवशी आपण सर्वजण भगवान शिवांची आराधना करतो, पूजापाठ करत असतो. कारण की या दिवशी जर आपण भगवान शिवांची पूजा केली किंवा त्यांची काही भक्ती केली तर निश्चित आपल्या भक्तीला ते आपली भक्ती त्यांच्यापर्यंत पोचते आणि आपल्याला त्याचं निश्चित फल मिळत असतं. आपण कुठल्या ना कुठल्या इच्छा प्राप्तीसाठी आपण शिवभगवानची पूजा करतो, शिवलिंगाची पूजा करतो. तसं पाहायला गेलं तर बऱ्याचशा महिला किंवा बरेचसे पुरुष अगदी प्रत्येक सोमवारी शिवभक्त आहेत ते प्रत्येक सोमवारी शिवांची पूजा करतात. पण जर तुम्ही महाशिवरात्रीला जर हा बेलपत्र जर तुम्ही शिवपिंडीला वाहत असाल तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार. बघा, जे आपल्या कुंडलीतील काही दोष असतात ते दोषही मुक्त होतात आणि आपण एक इच्छा आपली मनाशी बाळगून असतो, त्या इच्छेखातर आपण बरेचसे उपाय तोडगे किंवा काही ना काही कोणी काही सांगत आहे सर्व करत असतो, पण ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. पण जर तुम्ही या दिवशी भगवान शिवाच्या पिंडीला जर बेलपत्र अर्पण करताय आणि बेलपत्रावरती जे काय मी अक्षर सांगणार आहे ते अक्षर जर तुम्ही लिहित असाल तर ना कुठली इच्छा असू दे, कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. अगदी त्या दिवशी भगवान शिव खूप खुश असतात आणि त्या दिवशी आपण भगवान शिवांची पूजा केली, कुठले उपाय केले तर निश्चित ते आपल्या भक्तांवरती आपली कृपा करत असतात. त्यामुळे आवर्जून तुम्हाला महाशिवरात्री दिवशी हा उपाय म्हणा किंवा सेवा म्हणूयात करायचा आहे. तर काय उपाय सेवा आहे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे काही शिवभक्त आहेत ते भक्त हे उपाय करतील आणि याचा फायदा त्यांना होईल आणि तुमच्या हातून जी सेवा घडणार आहे त्याचासुद्धा पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करणार आहे. तर चला आपल्या मेन विषयाकडे वळूयात. महाशिवरात्री आहे 26 फेब्रुवारीला. या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि स्नान वगैरे करून तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. पहा, या दिवशी शिवमंदिरामध्ये खूप गर्दी राहते, हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे तुम्ही यावेळी तुम्हाला शक्य असेल त्यावेळी जाऊ शकता. पण जर सकाळच्या वेळी जर तुम्ही ही कामे करत असाल तर निश्चितच ते फलदायी ठरतं. तर तुम्ही सकाळच्या वेळी शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवपिंडीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग तो जलाने करा, जलार्पण करा, दुधाने करा, कसाही करा, पण अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना तुम्हाला वाकून अभिषेक करायचा नाही. जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की अभिषेक कसा करायचा, कुठे तोंड असावं ते तर तिथं सविस्तर सांगितलं आहे, तरी पण या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगत आहे. सर्वात अगोदर तुम्हाला शिवपिंडीवरती शिवलिंगावरती जे पाणी अर्पण करायचं आहे, जे अभिषेक अर्पण करायचा आहे ते तुम्हाला घरूनच घेऊन जायचं आहे. मंदिरातून तुम्हाला पाणी वगैरे घ्यायचं नाही, कारण की ते तिथलं आहे म्हटल्यावर त्याचं फलप्राप्ती आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला पाणी घरून घेऊन जायचं आहे. एक तांब्यासुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्या तांब्याच्या तांब्यानं तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला खाली बसायचं आहे आणि तुमचं तोंड उत्तरेकडे असावे. बघा, वाकून उभं राहून तुम्हाला जल अर्पण करायचं नाही, कारण की यावेळेस गर्दी राहते मंदिरामध्ये, त्यामुळे बरेच भाविक भक्त वरून येऊन पाणी जल अर्पण करतात आणि निघून जातात. तर असं न करता तुम्हाला प्रॉपर अगदी पूजा करायची आहे, जेणेकरून भगवान शिव तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुमच्यावरती कृपा करतील. सर्वात अगोदर बसाय तुम्हाला आसनही हवं आहे. आसन तुम्ही घरून घेऊन जावात, आसन टाकून तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला भगवान शिवांना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण केल्यावरती तुम्ही जी काय पूजा करणार आहात, धूप दीप जे काय लावणार आहात ती पूजा करून तुम्हाला शिवपिंडीवरती जे बेलपत्र व्हायचं आहे, बेलपत्र तुम्हाला बेलपत्र व्हायचं आहे. आणि बेलपत्र वाहताना तुम्हाला जे काय मी ते लिहायचं आहे बेलपत्रावरती ते सांगत आहे. तर तुम्हाला बेलपत्र घ्यायचं आणि बेलपत्रातलं जे मधलं पान आहे त्या मधल्या पानावरती तुम्हाला ओम हे अक्षर लिहायचं आहे. मग ते तुम्ही चंदनाने लिहा किंवा नुसता चंदन लावा, पण नुसता चंदन लावण्यापेक्षा ओम हे अक्षर लिहा. फक्त ओम काढायचं आणि ते तुमची कुठली इच्छा आहे ते इच्छा बोला, ओम काढायचा, तुमची इच्छा ते दोन्ही हातामध्ये बेलपत्र घेऊन तुमची इच्छा बोलायची आहे आणि ती शिवपिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवरती अर्पण करताना तुम्हाला बोलायचं आहे, तुमची काही इच्छा आहे ती शिवभक्तांना साकडं घालायचं आहे. शिवलिंगाला तुम्हाला बोलायचं आहे, म्हणजे शिवभगवानांना तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. आणि या दिवशी जर तुम्ही अशा प्रकारे जर इच्छा बोलत असाल तर नक्कीच शिवभगवान ती पूर्ण करतात, कारण शिवभगवान या दिवशी खूप खुश असतो. त्यांचा खूप महत्त्वाचा दिवस महाशिवरात्री हा सर्वात मोठा दिवस आणि सर्वात मोठी शिवरात्री आहे. त्यामुळे या दिवशी भगवान शिव नक्कीच आपल्या भक्तांवरती कृपा करत असतात. त्यामुळे यावेळी जर तुम्ही शिवलिंगावरती जर ओम हे अक्षर बेलपत्रावरती चंदनाने लिहित असाल तर नक्कीच ती तुमची जी काही इच्छा बोलताय तुम्ही, तुमचं जे काही मागणं आहे ते शिवांपर्यंत पोचतं आणि शिवभगवान आणि शिवपार्वती या दिवशी तुमची इच्छा ऐकत असतात आणि निश्चित त्याची फलप्राप्ती तुम्हाला मिळत असते, कारण की तुम्हाला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे कुठलीही इच्छा असू दे, कठीणातली कठीण इच्छा असू देत, त्या इच्छेसाठी तुम्ही बरेच प्रयत्न केलेले असतात, बरेचसे उपाय केलेले असतात, पण ती इच्छा तुमची अपूर्ण राहिलेली आणि ती इच्छा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असते, खूप खास असते की ती इच्छा काही करून तुमची पूर्ण व्हायला पाहिजे. तर यासाठी तुम्ही हा उपाय किंवा हा सेवा म्हणू किंवा हा उपाय शिवलिंगावरती तुम्ही हे अशा प्रकारे जर बेल अर्पण करताय, बेलपत्र अर्पण करताय तर नक्कीच शिवभगवान तुमची इच्छा पूर्ण करणार. तर हा उपाय तुम्हाला महाशिवरात्री दिवशी करायचा आहे. महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला बुधवारी येत आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करून तुमची इच्छा बोला. बघा लगेच तुमची इच्छा पूर्ण होणार. तर हे जी काय उपाय आहे, सेवा आहे, तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करू शकता, जेणेकरून त्यांचेसुद्धा काय इच्छा आहेत, अडचणी आहेत ते पूर्ण होतील, अडचणीतून मार्ग निघेल आणि त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे. त्यामुळे पुण्य कमवण्याचा सुद्धा हा एक मार्ग आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही तोंडाने सांगू शकता काय उपाय करायचा आहे किंवा बेलपत्र कसं करायचं तोंडाने सांगू शकता किंवा हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर आजच्या व्हिडिओतील माहिती कृपा आशा करते की तुम्हाला आवडली असेल. जर आजच्या व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आजच्या व्हिडिओतली माहिती समजली नसेल तर पुन्हा एकदा पहा. काय शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. झालेली सेवा भगवान शिवाच्या चरणी अर्पण करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. ओम नमः शिवाय.